सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि पुन्हा एक छानशी गोष्ट सांगणार आहे. लिहिलेली आहे सुखदा पाडळकर यांनी. दोन लाख मोलाचे शब्द. शब्द इंग्रजी आहेत, आपण त्याचा उपयोग इंग्रजीतच करतो. Thank you आणि सॉरी हे दोन कमालीचे अगदी महत्त्वपूर्ण शब्द. त्याच्या वापराने कितीतरी बदल घडू शकतात. त्याचं महत्त्व समजून वागणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे लक्षात ठेवलंच पाहिजे प्रत्येकाने. छोट्या छोट्या गोष्टी आपल्यासाठी कोणीतरी करत असतं, कधी मनापासून कधी गरज म्हणून, पण त्याबद्दलची कृतज्ञता आपल्याला वाटली पाहिजे. एखाद्यानं आपल्यासाठी काही केलं तर केलं म्हणून एवढं काय केलंच पाहिजे, त्यात काय विशेष आहे असं न मानता समोरच्याचं कौतुक केलं नाही तर thank you म्हणणं इतके संस्कार आपल्याला निश्चित पाहिजे. श्रीरामांना लंकेत जाण्यासाठी ज्यावेळी सागरी सेतू बांधला जात होता त्यावेळी छोट्याशा खारीनेही आपल्या मदतीचा वाटा उचलला. त्यावेळी श्रीरामांनी तिच्या पाठीवर फिरवलेली बोटं हे कृतज्ञतेचंच प्रतीक नाही का? समोरच्याचे आभार मानण्यात कोणताही कमीपणा न मानता त्याच्याप्रती कृतज्ञता, नम्रता असावी. त्यामुळे समोरच्या व्यक्तीलाही बरं वाटतं. आमच्याकडे घरकामासाठी बाई आहे. तिला चहा दिला तरी ती आठवणीनं thank you म्हणते. खरं तर मला ही अपेक्षा नसते, मी तिला प्रेमानं चहा देत असते. अडाणी असूनही ती मात्र आठवणीने thank you म्हणते. कृतज्ञता व्यक्त करण्याची तिची वृत्ती खरंच कौतुकास्पद आहे. छोटी छोटी मुलं त्यांना एखादी वस्तू, चॉकलेट असं दिलं तर thank you म्हणतात. पण तेच मोठ्या माणसांचं पहा, त्यांच्यासाठी काही केलं तर चेहऱ्यावर कृतज्ञता तर नाहीच, thank you तर लांबच, पण त्यात काय एवढं असं वागणं असतं. छोट्या मुलांनी त्यांना एक चॉकलेट दिलं तरी त्यात काय एवढं असं त्यांना वाटतं. चिमुकला जीव हिरमुसला होतो, पण या साध्या गोष्टी मोठ्यांच्या लक्षात येत नाही. खरंच कृतज्ञतेपोटी जेव्हा एखाद्या व्यक्तीला जिनं आपल्यासाठी काहीतरी केलं तिला आपण thank you म्हणतो, त्यावेळी त्या व्यक्तीचे समाधानाचे भाव, डोळ्यातील भावुकता आपल्या मनाला निश्चित आनंद देते. तीच गोष्ट सॉरी या शब्दाची.
दररोजच्या जीवनामध्ये कळत न कळत आपण कितीतरी जणांची मनं दुखवीत असतो, याची आपल्याला कल्पनाही नसते. छोट्या छोट्या गोष्टींचा राग येतो. त्या रागात आपण समोरच्याला काहीही बोलतो, व्यथित करतो. समोरची दु- व्यक्ती दुःखी होते, कधी रडतेही, पण चूक करणाऱ्याच्या हे लक्षात येत नाही. आपल्यामुळे आपल्यापेक्षा लहान किंवा मोठी कशीही असो, कुठचीही व्यक्ती दुखावली आहे, आपण असं वागायला बोलायला नको होतं, आपलं चुकलं आहे, हेच त्या व्यक्ती मुळात मान्य करत नाहीत. सॉरी, क्षमा असे शब्द यांच्या शब्दकोशातच नसतात. त्यात त्यांना कमीपणा वाटतो. समोरच्याच्या मनाची दखल घेणे हे सुद्धा त्यांना महत्त्वाचं वाटत नाही. एक प्रकारचा अहंकार असतो, तो मान्य करणे त्यांना जमत नाही. नव्ह, तसं ते जमवायचेच नसते. मी का कमीपणा घेऊ? सर्व काही स्वतःला कळतं, मला काय तू शहाणपणा शिकवणार? याप्रमाणे या व्यक्ती राहतात. मला खरंच अशा व्यक्तींची कीव येते. आपलं जीवन किती अशाश्वत आहे. या परमेश्वराने दिलेल्या अमूल्य देणगीबद्दल आपण त्याचे कृतज्ञ राहून आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करावा. चूक भूल देणं घेणं असं आपण म्हणतो. कृतज्ञता आणि क्षमाशीलता हे दोन अनमोल गुण आहेत. त्यांची जोपासना करावी, जीवन आनंदी करावं, मनाचं सौंदर्य वाढवावं. कुठलीच गोष्ट शाश्वत नाही. मग अहंकार, दुराग्रह सोडून हे परमेश्वराने दिलेली जीवन सुंदर बनवावं असं वाटतं. मंडळी, पटतंय ना तुम्हाला? अशाच छानशा गोष्टींसह आपण उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.